नमस्कार साहेब.
नमस्कार.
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 अं, माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. सर, आपलं पूर्ण नाव काय?
दत्तात्रय धोंडबाराव इंगोले, कु कुरुंदा, वसमत, जिल्हा हिंगोली.
तालुका? बरोबर आहे.
हो.
आणि शिवार कोणतं आहे सर?
शिवार सोमठाणा.
बरोबर आहे.
हं.
आज आपण दत्तात्रय इंगोले साहेबांच्या सोमठाणा या गावच्या शिवारामध्ये आलो आलेलो आहोत. त्यांचा हा हळदीचा प्लॉट आहे, बरोबर आहे सर?
हो.
किती एकर आहे पूर्ण हळद?
हे पाऊण दोन एकर.
पावणे दोन एकर आहे.
हं.
पावणे दोन एकरपैकी आपण एक एकर हळद तुमची करणार आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर.
आजची अं, बरं, याची या हळदीची लागवड कधी झालेली आहे साहेब?
सोळा जून दोन हजार चोवीस.
सोळा जून दोन हजार चोवीस रोजी तुम्ही या हळदीची लागवड केलेली.
हं. हं.
आणि हळदीची लागवड करत असताना तुम्ही याची बेणे प्रक्रिया वगैरे कशाची केलेली आहे?
केलती.
कोणतं औषध होतं ते?
क्लोरो होतं, क्लोरन, हे बुरशीनाशक बायोस्टीन.
बरं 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 म्हणजे रासायनिकचीच अं, बेणे प्रक्रिया केलेली आहे, बरोबर आहे?
हां. हो हो हो. हो.
चांगलं आहे.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज इंगोले साहेबांच्या आज आपण अं, हळदी या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्यांचा पावणे दोन एकरचा हळदीचा प्लॉट आहे.
हं. हां.
तर आजच्या डेटमध्ये जवळपास अं, आजची तारीख काय आहे सर?
एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस.
एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे या हळदीला जवळपास तीन महिने पाच दिवसाचा वेळेस कालावधी झालेला आहे.
हं. हो हो बरोबर.
तुम्हाला अपेक्षित अशी तुम्हाला वाढ वगैरे वाटते का ह्या या हळदीमध्ये?
नाही, तेवढी हो ते झालेली नाही, कारण पाऊस पडेना झाला बरोबर.
बरोबर आहे.
हां.
म्हणजे पाण्याचा ताण पडायले आणि तुम्ही खत वगैरे हे ते सगळं दिलंय.
हां, पाण्याचा ताण पडेल. हो हो.
मग खत वगैरे आतापर्यंत किती डोस झाले त्याचे हळदीचे?
अं, हळदीला बेसल डोस दिली ती सुपर फॉस्फेट दाणेदार आणि नंतर पंधरा पंधरा टाकले आणि एक ड्रिचिंग गेली घेतलेली आहे.
बरं. बरं. म्हणजे ज जवळपास पैशा पैशामध्ये किती किती पैशामध्ये म, खत खताचा डोस झाला आहे?
हां हां. अं, याला जवळपास खर्च दहा हजार आला असेल.
दहा हजारापर्यंत.
द- दहा हजाराच्या वर आला. दहा ते पंधरा हजार.
आणि दहा हजार खर्च करून पण तुम्हाला अपेक्षित असा रिझल्ट भेटलेला नाही, बरोबर आहे?
हं. नाही. हं.
तुमची हळद जवळपास पाहायला गेली तर तुमच्या टोंगळ्यापर्यंत हळद आहे, बरोबर आहे?
हां. हं.
टोंगळ्याच्या खाली पण म्हणू शकता तुम्ही, कारण आता बेडवर उभे आहात तुम्ही.
हां. हं.
सपोज सरीमध्ये उभं टाकले तर टोंगळ्यापर्यंत पण, हा ना?
हो, बरोबर.
चालतंय. हळदीची कंडिशन दाखवतो.
हं.
अशा प्रकारे तुमची हळद आहे, बरोबर आहे?
हो हो.
तर आजची तारीख किती? एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणाले तुम्ही.
चोवीस. हं.
आज अं, आमच्या Nexus Revolution छत्रपती संभाजीनगर या कंपनीचे आम्ही तुम्हाला एक अमेझिंग ॲग्रो बायोकिट देत आहोत, बरोबर आहे?
हो हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचे सिनियर फाउंडर सोपान काका दा दारेफळचे सोपानराव भालेराव हे पण आहेत.
नमस्कार. हं.
यांच्या संपर्कामधून तुम्ही आम्हाला भेटलेत म्हणा, बरोबर आहे.
हो हो
म्हणजे त्यांच्या संपर्कामुळे तुम्हाला ही की आजची आमची किट तुम्हाला देण्यात आहे येत आहे, बरोबर आहे.
हो हो. हं.
तर तुम्हाला अपेक्षित रिझल्ट काय पाहिजे याच्यामध्ये,
रिझल्ट चांगला पाहिजे. आता इतका खर्च केल्यावर आपल्याला रिझल्ट तर हवाच ना.
बरोबर आहे.
हां हां.
चांगली वाढ.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्यामध्ये हां वाढ पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचा फुटवा पाहिजे.
वाढ आणि फुटवे. हं. फुटवा पाहिजे.
जेवढा फुटवा जास्तीत जास्त जास्त असेल तेवढा जास्त माल लागेल, बरोबर आहे.
हां, असं आहे ना. हां.
तर तुम्हाला आमची आज अमेझिंग ॲग्रो किट म्हणजे चमत्कारिक अशी असणारी दोन ड्रिचिंग आणि चार फवारणी असणारी आम्ही तुम्हाला किट देत आहोत.
हं. हो.
तर आजचा हा प्री व्हिडिओ आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण काढत आहोत.
हो.
तर या याच्यानंतर जवळपास तुमच्याकडून एक ते दीड महिन्याचा कालावधी मी तुमच्याकडून मागून घेतो.
काय?
तर दीड महिन्याच्या कालावधीमध्ये आपण प्लॉटमध्ये यायचं आहे आणि या एकरच्या या एक एकर हळदीच्या प्लॉटला रिझल्ट काय आला तुमच्याकडून मत आम्ही तुमचं जाणून घेणार आहोत, बरोबर आहे.
हं. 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 बरोबर आहे.
चालतंय,
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.
हो,
हं. माय मायक्रो.
नमस्कार साहेब, माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं.
नमस्कार. हं.
सर आपलं नाव काय?
दत्तात्रय धोंडबारा इंगोली.
दत्तात्रय धोंडबाराव इंगोले, कुरुंदा, तालुका,
इंगोली कुरुंदा, वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण दत्तात्रय इंगोले साहेबांच्या सोमठाणा या गावच्या शिवारामध्ये आज त्यांच्या पावणे दोन एकर हळदीच्या प्लॉटमध्ये आज आलेलो आहे, बरोबर आहे सर, है ना.
हं, हो बरोबर. हो.
आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं पावणे दोन एकरपैकी आपण एक एकर हळदीला आपल्याला एक आमच्या कंपनीची Nexus Revolution छत्रपती संभाजीनगर या कंपनीचे एक अमेझिंग बायोकिट दिली होती सर.
हं. हं. हो.
ती कधी दिली होती सर?
एकवीस सप्टेंबरला.
सप्टेंबर, एकवीस सप्टेंबरला दिली होती, बरोबर आहे.
हो हो.
त्यावेळेस आपल्या हळदीची कंडिशन काय होती सर?
छोटी होती.
छोटी म्हणजे टोंगळ्यापर्यंत असेल, बरोबर आहे.
हा, टोंगळ्याने. हो हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यावर करप्या वगैरे आला होता, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो हो, करपा तवाच तवाच करपा होता. हं.
आणि आजची डेट काय आहे सर?
आज हे एक डिसेंबर.
एक डिसेंबर दोन हजार चोवीस, बरोबर आहे.
हां हां
तर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एक डिसेंबर दोन हजार चोवीस हा कालावधी जवळपास दोन महिने दहा दिवसाचा कालावधी गेला आहे, बरोबर आहे.
हां हो हो. हं.
या दोन महिने दहा दिवसाच्या कालावधीमध्ये तुमची टोंगळ्याची हळद जवळपास तुमच्या नाही म्हणता म्हणता एक छातीपर्यंत आली आहे, बरोबर आहे.
हं. छातीला. हो. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं फुटवा, काळोखी आणि करप्याचा रोग हा पण संपुष्टात आलेला आहे, तो पण नाही आहे.
हं. नाही. हो. हं.
आणि आपण जिकडं हळद वापरली नाही तिकडची आणि आत्ताची आपली जी हळद आहे जिला आपण आपल्या नेक्सस कंपनीचं औषध वापरलंय, या हळदीमध्ये काय तफावत जाणून आली?
हां. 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 नाही, बराच तफावत आहे.
तो काय काय फरक काय काय जाणवला?
फरक म्हणजे ते एक तर ती वाढली नाही, त्याच्यावर पिवळसरपणा कलर हे नाही बरोबर असा, आणि खाली त्याची मनका पिनका नाही तेवढा.
हां, बरोबर. म्हणजे फुटवा वगैरे जसं म्हणजे पेंदा वगैरे झाडा झाडी पाहिजे त्या हिशोबानं त्याची नाही आहे, जिकडं वापरलेली नाही तिकडं, आणि वापरलेली त्याच्यामध्ये काय काय बदल जाणवला?
हां हां हां. पेंदा पेंदा, हां हां, ते जा. हो, नाही. हां, नाही. हां, इ- हां, इकडे शायनिंग आहे चांगली, गच्च आहे, उंच वाढली.
बरोबर आहे, बरोबर.
हां, फुटवा फिटवा चांगला आहे. हां.
बरं, आता तुमच्या हिशोबानं जिकडं आपण औषध वापरलं नाही तिकडं आणि जिकडं आपण वापरलंय त्याच्यामध्ये मालामध्ये किती तफावत असायला पाहिजे तुमच्या हिशोबानं, तुमचा अनुभव काय म्हणतो?
हां. हां. अं, हलकी होती हळद तिकडूनच आपण वापरलं.
बरोबर आहे.
हां, चांगली होती तिकडून वापरलं नाही. आता उलट हलकी होती तिकडेच हळद चांगली झाली आणि जी चांगली होती तिकडे हलकी हे झाली आता.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
हां.
म्हणजे आम्ही तुम्हाला आता तुमच्याकडे इतकी जमीन आहे, दोन एकर केळी होती, पावणे दोन एकर हळद होती, तरी आम्ही हळदीला आणि केळीला एक एकच किट दिली, बरोबर आहे.
हां. हो हो.
आम्ही तुम्हाला असं कधीही म्हणलं नाही की तुम्ही चार किट घ्या, सहा किट घ्या, आठ किट घ्या, बरोबर आहे.
हो, नाही नाही. हं.
पहिले अनुभव घ्या, त्याच्यानंतर तुम्ही तुमची तुमच्या मर्जीनं वापरा म्हणलं होतं, बरोबर आहे.
हो हो.
तर त्या हिशोबानं तुम्हाला तर अनुभव आला, बरोबर आहे, आणि तुम्हाला मनासारखा अपेक्षित रिझल्ट भेटलेला आहे, है ना सर?
हं. हो. हो, रिझल्ट आहे. हां, उशिरा का होईना माझा रिझल्ट आला.
बरोबर आहे.
हां.
तर हा रिझल्ट तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगताल याच्याबद्दल?
हो, माझ्या अनुभवानुसार आपण अ, सांगणार की बाबा हळद अ, ज्या औषध Nexus कंपनीची आहे आणि चांगली आहे.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे कमीत कमी एक एकरसाठी तुम्ही एकदा वापरून बघा असं म्हणसाल तुम्ही, बरोबर ना?
हो, अनुभव घेतल्याशिवाय काय कळणार आहे. हो हो ना.
बरोबर,
आता आपण अनुभव घेतला, आता याच्यानंतरचा दुसरा अनुभव मला होऊन आता याचा हे पाहू अनुभव.
चालतंय. हां, अनुभव मालावरून किती निघते काय नाही.
हां हां. हां, किती निघते का असं आहे ना.
चालतंय. तुमच्या हळदीची कंडिशन दाखवतो सर.
हां.
अशा पद्धतीची हळद आहे सर.
हो हो.
ठीक आहे. तुमचं तुम्हाला समाधानकारक रिझल्ट भेटला आहे ना सर?
हो हो, समाधानकारक हो.
हां, ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद. लय डोके आहेत की वा वाढण्याला महत्व नसते बरं.
नाही नाही नाही,
हं, त्याची काम फीम हे चांगली हे पाहिजे.
इथं हे बरोबर. इकडं नंबर एक झाली हो.
हां. ए इकडं रे बाया.